नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सईचं आवरलं आणि सई गेली. तिला सकाळी नाश्त्याला ना उपमा करून दिला होता डब्याला. परत घरी यायला तिला खूप उशीर होते. दररोज काय होऊन जाते, सातच्या एस टीनं जायचं का साडेसातच्या एस टीनं जायचं. आणि आता खूप लवकर उठणं होतं आमचं दोघींचं. आणि तिला आवडते आणि तरीही ना कधी कधी एस टी पा साडेसहाला जाते, पावणे सातला जाते. परत ह्यांची आपदा होते. सकाळची काय घाई तुम्हाला सांगायला नको. तर आणखीन दोन दिवस तिचे ना तास आहेत, परत नंतर तिला आहेत सुट्ट्या. तर देव ना पाहुणे ये जा, परत गावात जा, गावा परत घरी ये, इथली कामं तिथली कामं, त्यामुळं ना देव स्वच्छ घासून आंघोळ घालायचं झालंच नाही. तर म्हटलं चला आज देवांना परत आपलं जे आहे ना उतरंडी, उतरंडीला पण ना स्वच्छ घासून वगैरे घ्यायचं आहे. आणि जे काय तांदूळ होतं ते बदलायचं आहे मला अन्नपूर्णेच्या देवीतनं. तर एका ताईची कमेंट होते, ताई शुक्रवारी बदल. पण आता म्हटलं आता शुक्रवारी, आता त्यांचं बघून मी शुक्रवारीच बदलायला लागले. पण म्हटलं आता आज ना सगळंच घासून घ्यायला लागले तर स्वच्छ आंघोळ घालते. तर तर म्हटलं आज पण तांदूळ बदलावा. आणि असंही पक्ष्यांना तांदूळ लागतं, बाहेर पाण्याबरोबर तांदूळ ठेवते मी, त्यामुळं म्हटलं चला. तर हे सगळं मंदिर आधी स्वच्छ करून घेतलं. हे बघा सगळं दाखवते तुम्हाला. सगळं मंदिर आधी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि दिवे पण घासायला घेतले आणि दिवा पण आधी लावून ठेवते, मग देव स्वच्छ करायला घेते. सकाळ सकाळी गरमी बघा, इतकी गरमी आहे ना, खूप गरमी. आणि ह्यांच्या मित्रांनी काल कैऱ्या दिलेल्या आहेत, लोणच्याचेच कैऱ्या आहेत ते, ते काल तुम्हाला दाखवायचं राहिलंच. तर त्या आणि मी काल काय केलं होतं माहिती आहे का, संध्याकाळी सहा वाजता भरपूर अशा पाण्यामध्ये हे जे कैऱ्या आहेत ना पूर्ण असं बुडवून ठेवले होते आणि रात्रभर बुडवून ठेवले होते. सकाळी मला माहीतच नाही, आई पाण्यातनं कैऱ्या काढून ठेवले. पाण्यात कैऱ्या का ठेवायच्या, कारण काय होतंय त्याची वरची जी साल असते ना असते ना एकदम तुम्ही डायरेक्ट केलात लोणचं पण एकदम वरचं जे कवर आहे पातळ पातळ होऊन जातं. आणि पाण्यात भिजवून जर तुम्ही ठेवला एक रात्र किंवा एक दिवस तर अगदी जाड असं त्याचं कवर होऊन जातं. तर तुम्हाला मी दाखवते. आणि खास ते याचं लोणच्याचंच कैरी आहे आणि ते आंबट पण आहे. आणि कैरी ना धड कच्चं पण नाही, धड पुढं पुढं गेलेलं पण नाही, अगदी लोणचं घालण्याच्या योग्य आहे ते कैरी तुम्हाला दाखवते मी. असं फडक्यावरती मी आता ह्याला ठेवलंय सुकवायला. तर आईने सकाळी पाण्यातनं काढून ठेवले आणि ह्यानी मळ्यातनं आल्याशिवाय पण मला ना कैरी फोडता वगैरे येणार नाहीत. गेल्या वर्षी अक्का दिली होती. ओ काय रे बाळा, हे बघा. आणि नंतर ने पूर्ण पूर्ण कोरडं करायचं आहे. हे बघा पूर्ण अगदी पाण्याचा थेंब सुद्धा लागून द्यायचं नाही. आणि असं दांडरतात पाण्यात ठेवल्यामुळं, त्यामुळे ह्याला मी आता नाही दाबत. पाण्यात ठेवल्याचा फायदा. हे असे आहेत कैरी.
दा मम्मीनं काढला आता लगे असा हातातच आला.
किती पिकलाय.
हा माझ्या सांडायला.
मी म्हणते मला चहा द्यायला आला काय. <laughs> हे बघा, पिकलेलं अगदी रामफळ गर. आणि सकाळ सकाळी चिकू रामफळ काढायचं चाललंय. आणि आज गाडी पुसून घेतले, ताईंना जायचं आहे सोडायला. सानू ते हातात ठेवून ठेवूनच लिदी लिदी होईल.
होय, चहा प्यायला लागल्या ना.
हम्म नाही ते हे होईल हो, खराब होईल. चलो, गवत आणले शेळ्यांसाठी. लकोडी निवांत झोपलाय आपलं. सध्या शेळीचं दूध आणि चपाती देतो ह्याला, त्यामुळे जरा सुधारलाय लगेच. दोन टाइम दूध चपाती लकी. आणि हे झाड कट करायचं म्हणते मी, पण वाईट पण वाटतंय. पूर्ण जरा रस्त्याला आलंय आणि इतकं छान फुटलंय आणि काय करावं काय कळे ना, बघू आता. छान अशी देवपूजा आवरली. आज ना ननंदबाईंना गावात जेवायला सांगितलंय धाकट्या सासूबाईंच्या घरी. तर अजून माझ्या तिथल्या पण नंदा आहेत ना, तर जाईपर्यंत त्यांच्या गप्पा गोष्टी काय सरत नाहीत <laughs> माहेरवाशिणीच्या. तर जेवायला काय करावं हा एक प्रश्न पडला होता मला. तर सिमला मिरची, डाळ भात, पापड्या वगैरे असं माझं ठरलेलं होतं. पण जेवायला जाणार आहेत म्हटल्यानंतर फक्त डाळ भात लावून घेतलं आणि रस्सा होता ना कालचा नॉनव्हेजचा, त्यामुळं म्हटलं आता चला तेच करावं. तर थोड्या वेगळ्या पद्धतीनं मी बनवणार आहे डाळ. जसं की बघा, कांदा टोमॅटो टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट आणि डाळ जसं डाळीची आमटी करायला शिजवतो ना त्या प्रकारे अजिबात शिजवायचं नाही. जसं डाळ कांदा बनवायला शिजवतो ना त्या पद्धतीचं शिजवून घ्यायचं आणि आपला घरचा काळा मसाला वगैरे टाकायचं. खूप छान लागतं हे. आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर ही जी पद्धत आहे ना भाजी करायची, ही माझ्या माहेरची पद्धत आहे. तर म्हणजे माहेरी आम्ही लहान होतो ना, आई सारखी बनवायची, खूप छान लागते. मला कडक भाकरी जर असेल कुस्करून खायला इतकं भारी लागतं ना, अप्रतिम लागतंय. म्हणलं आता नाश्ता करावं. तर शेवया भयंकर आवडतात नंदेच्या मुलांना, नंदेला वगैरे. म्हटलं चला आता शेवयाच करून घ्यावं. तर शेवया चांगल्या तुपामध्ये परतून घेतलेलं आहे, थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊन शेवयाचं उपीट केलं ना, खरंच खूप छान सुटसुटीत, मॅगीला सुद्धा मार खातं. पण का माहिती सईद थोडंफार मॅगीलाच पसंती देते, पण अलीकडे ती पण शेवयाचं उपीट आता खायला लागले. तर शॉर्टला कमेंट आली होती, शेवयाचं उपीट मी तर पहिल्यांदाच बघितलेलं आहे.
जसं आपण सेम पोहे किंवा उपमाला साहित्य घेतो ना, तेच सगळं साहित्य घ्यायचं, काही ह्यात नवल नाहीये. फक्त ना शेवया मात्र सुरुवातीला भाजून घ्यायचं. ज्यांना शेवयाचं उपीट आवडत नाही ना, मॅगी मसाला जरी टाकून जर तुम्ही केला तरी एक नंबर मॅगीचंच पूर्ण असं चव उतरते. आणि घरच्या शेवया कधीही चांगलेच. त्याला किती कष्ट आहे, <laughs> सोजी काढायचं, ते उपणायचं, पाकडायचं, वैचायचं, करून आणायचं. त्यामुळे मी सईपरला सांगत असते, खूप कष्टाचं हे आजीनं गेलेले त्यात, त्यामुळं खा म्हणून मी सांगत असते. तोपर्यंत आंबे फोडा. तर हे आपल्याच झाडाचं आहे, तर खास आंबे फोडण्यासाठीच. आणि हे आपल्या कैऱ्या स्वच्छ केलं काय?
हम्म, स्वच्छ केलं.
बापरे, लय कार्य करून कशाला हे केलंय, घासलंय.
दगडावर.
हम्म, कार्य झालंय.
दगड काय ते खाली ते की.
ह्याच्या खाली ना थांबा की, हे दुपटं देऊया.
हम्म.
तरी गणेशा करा. वला नाही ना कुठं पुसलंय.
हम्म.
हे हे देठ काढा बरं का.
का?
हा, हे देठ कशा नको बाई देठ. हे जर कोयता असतोय हो विळीसारखा, बघा विळीसारखा असतं, इझिली काढते तर.
हम्म. पिकलेलं आहे.
नाही राहू द्या का बाजूला बघू.
हम्म.
ओ हो, गार पाणी वय, गरम पाणी घ्या की. छोटे पीस करायचे ना, छोटे छोटे.
हम्म. छोटे पीस होत नाही सही.
हम्म, एवढे मोठे मग उष्ट ठेवते तर मग हळू. लोणच्याचाच आंबा आहे ना हो हे, पिकल्यावर लय आंबट लागत असेल बाई.
हम्म.
सावकाश.
चांगलं आहे. पिवळं झालं, पिवळं झालं.
हा बघू आईला विचारू. हे बाजूला घालू, हळद मीठ, हळद मीठ लावून बाजूला घालू.
हम्म. काय?
हे लोणचं
काय हे करायचं आहे?
<laughs> बघू हे कसं आहे. अरे बापरे, सगळे असेच आहेत हं? मग नाही फोडाच की, ठेवून तर काय करताय. हळद मीठ लावून ठेवायचं, टिकलं तर टिकलं का नाही. साधं साधं हळद मीठ आणि तिखट लावून ठेवणार.
हम्म.
मग आईने विचारू चालते का पहिला.
ह्याची काय प्रक्रिया असते व? आंबट पदार्थ बघितलं की असं कसं तरी म्हणजे तोंडाला पाणी सुटतंय.
ते खाय मग ते का
किती आंबूसपणा वास येतोय. सावकाश. बापरे, पूर्ण कैऱ्या अशीच आहे ते का काय म्हणा.
सगळं असं आहे.
हम्म तेल मीठ नुसतं काय करणार माहितीये का?
हम्म. हम्म.
मीठ आणि हळद लावणार, रात्रभर ठेवणार आणि त्याचं सकाळी पाणी होतंय आणि त्याच्यामध्ये तिखट घालून मिक्स करते, बाकीचं काय घालत नाही मग.
हम्म. हम्म.
म्हणजे एक पाच सहा दिवस वाट बघायचं, टिकलं मग त्याच्यामध्ये मसाला घालून टाकते.
नाही नाही.
हो. आणि इकडं आपलं उपीट तयार होते मस्त. आहा, फक्त कोथिंबीर टाकायची, रेडी. ताईनं चपातीवर बांधायला हे बघा असे भजे तर आईने त्यांच्या स्वतःच्या हाताने केलेलं आहे. तर बांधून इतकं राहिलेले आहेत, सगळे पोरं खाल्ली आणि गँग सगळी जेवायला बसले. तर हे बघा, पूर्वी असं बांधायचे ना भजी चपाती, त्या पद्धतीचं आईनं भजी चपाती असं बांधायला घेतलंय. तर साईडलाच ठेवलंय, पोरं संपवतील हे पण. आणि इथं चिल्लर गँग जेवायला बसली मामीला सोडून. होय सानू, मामीला सोडून जेवायला बसली चिल्लर गँग. सकाळचे साडे अकरा वाजलेत. ए कसं झालं आजीनं बनवलेले भजे? मस्त झालेत ना? ओके. कुल्फी आणायची होती, कुल्फी नाही काढा तुम्हीच, मी ट्रे आणि हे आणते, चाकू आणते.
आई या घ्या घेऊन घेऊन या चला.
आ कुल्फी पाहिजे होती, मामा दुसरंच आणून ठेवले.
आता असू दे, हे चांगलं आहे.
रिटर्न घेतात का हे?
कुठलं नाही घेत नाही आता हे खावा आता आपण. चला
चला तुम्ही ते आता कट करून.
आणा इकडं. सोनूला हाक मार की.
सोनूला हाक मारा की, कुठं आहे सोनू? सोनू सोनूला हाक मारा की.
आणि मोठं ताट आण.
आता आले. आता आले आज, लवकर आले आज. आणलाय चमचा.
वाडा का?
चला आम्ही आता खाऊन घेतो आईस्क्रीम. सगळ्यांना बोलवा आईस्क्रीम खायला.
तुला हे चांगलं रे.
काढ गेलं. हो वर ये. अगं चांगलं वळण निघाले की.
मला आजी बा तिथलं पाड.
ए पडशील तू. आ ओलं म्हणजे धुतलेलं आहे. उतरा.
हे तार का लावले?
ऐ उतर पडशील.
मग तिथून यायचं आहे. इथून मला येत नाही येता.
पत्रा पोळी नाही काय हो?
तेच करायला.
पत्रा पोळत ना? आ चप्पल. हम्म आपण सहज थोडा लागले.
काय सहजच
ऐंशी रुपये द्या आता मम्मीला सांग.
<laughs>
ऐंशी रुपये द्या.
हम्म ऐंशी रुपये पाव किलो आहे.
ऐंशी रुपये पाव किलो.
अ, गोडी मार.
आई ही नाशवंत आहे म्हणून महाग आहे.
हा
लगेच खराब होत्यात ना म्हणून महाग आहे.
हा
एक दे गाडी.
ठीक आहे
हम्म चपटलं असं खायला पाहिजे.
किती लागली ती काय?
चांगलं आहे.
हम्म
ऐंशी रुपये द्या आणि वरचे एक ऐंशी रुपये, एकशे साठ रुपये द्या.
तुमच्या पुढं आहे किंवा ते काय इकडे ह्या बाजूला. हा हा काय म्हणा?
पैसे नाही दादा उद्या.
<laughs>
एकशे साठ रुपये द्या. पाव किलो जांभळं घेऊन जा.
आजी लय महाग विकायला लागली. आजी साठ रुपये ऐंशी रुपये पाव किलो म्हणा सारखं
काढायचे ऐंशी धरले.
काढायचे ऐंशी रुपये. आबार
पंढरपुरातच विचारलं मी.
आबा
काढले की.
मग आज असं द्यायला ना दोनशे रुपये द्या.
<laughs>
अगं आजी, आम्हीच काढले.
दोनशे रुपये
इथं नाही रे गाई, हे एकात कर की.
नाही दम दम काढू द्या का.
करा की बाबा.
एकात ठेव की.
सुरती काय आल्या जांभळं घेऊन या म्हणल्या. मग ती येऊपर्यंत राहते ते नाही.
राहतंय की न राहायला काय.
एवढं काढ की सगळं.
चला.
हम्म एक करा.
हम्म. अरे दे डबा. मग काय तर.
हा.
अगं बाहेरचे. तरी पण आजीनं पाडलं.
पत्र पडले असतील किंवा. हम्म कचरा सगळ्या जांभळाच्या बियाच आहे त्या. सर सरक सोनं सोनं सरक. हम्म पक्ष्यांनी बघा कसं खाऊन टाकले. पक्ष्यांनी खाल्लेलं सगळं. हम्म ताजं होतं आंबड. हम्म मग किती नाश केले बा. आता साफसफाई कर म्हणा करणार नाही ते. वरच साफसफाई चालू आहे, चालू असू दे.
ह्या नाही म्हटल्यावर.
मनाने काम चालू आहे मनाने.
लय काढावं.
एक किलो निघाले का ना. अरे बापरे किती नासाडी केलं पक्ष्याने. हम्म अरे बापरे,
पाव किलो पन्नास ला असेल ना?
ऐंशी रुपये म्हणते, ऐंशी रुपये आजी.
मग एक किलो शंभर दोनशे.
निम्म्याहून जांभळं पडले ते बघा आई,
चांगली पडले तिथे.
तरी पण धुवून खावा.
ठीक आहे, पडली.
वरचा कचरा काढले त्याने.
झालं.
ए हिरोईन काढलीस काय?
मामा म्हणते उद्या
तिला तिच्या मैत्रिणीला यायचंय म्हणायला लागले. तिचा मैत्रिणी जीव गुतलाय तिचा.
उद्या मामा म्हणाले
उद्या उद्या काढ मैत्रिणीला.
उद्या काढा बघ.
परवा दिवशी एक दिवस तास आहे ना अजून, परत डोक्यात घाण गेलं तुझ्या पण. हम्म
आई, आम्हाला शाळेला सुट्टी लागून बारा दिवस झाले.
अगं bye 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 bye. मग आता हो चालू करा सांगू शाळा.
हाय का आता किती?
<laughs> हम्म आज परीच्या वर्ग शिक्षकांचा बर्थडे, विश केला सरांना.
अजून बारा तेरा दिवस राहिले.
हा अ सावकाश उतरा, खराटा खाली टाका, खराटा वरच राहील. कुठे आहे तुम्ही? खराटा खराटा. हम्म अजून पण उतरच तर काढताय काय? सोनूला हिला पाहिजे म्हणते मैत्रिणीला. हम्म वा,
पाणी लय गरम आहे.
मैत्रिणीत जीव गुतलाय. होय सानू, असं होतंय कधी तुम्हाला? <laughs> आज सानू निघा आधी.
आपल्याकडे आहे पण द्यायला नको.
सार्थक माझा भाचा दहावीला आहेत ना ते, त्यांचे शाळेतले पण क्लास चालू आहेत, परत ट्युशन पण आहे त्यांना. दोन्हीकडून शिक्षकांचा फोन येतोय की बाबा किती दिवस शाळा बुडवतोय या, त्यामुळं ताई आता चाललेले आहेत शेवटी क्लास, आणि दहावी महत्वाची आहे ना त्यामुळे. आणि सानूला किती राहा म्हटलं तर काय राहतच नाही येत. त्या ताईंची ओठी वगैरे भरून घेतले आणि बघा ताईंना चुडं बांगड्या पण करून घेतलं. सोमवारी ताई, आई, माझ्या मोठ्या सासूबाई आणि पुण्याच्या ज्या आहेत त्या आणि ननंदबाई, ज्या दिवशी मी नंदाशनी जेवायला बोलवले होते त्या दिवशी हे सगळ्या जणी पंढरपूरला जाऊन आलेत. तेथूनच सगळं माहेर करून आलेलं आहे. पंढरपुरात माहेर करून आलेले विशेष करून मला पण येताना चुडं आणलेलं. तर हे बघा सगळ्यांचं मस्तपैकी दर्शन घेणं चालू आहे, एकमेकांचं शेवटी आशीर्वाद घेणं महत्वाचं आहे. तर परेचं आईचं तोंड बघू शकता, अगदी निराश निराश वाटतंय. कितीही जरी वाटलं लेक राहावावी लेक राहावावी असं प्रत्येक आईला वाटत असतं की लेक लवकर जाऊच नाही. ह्या प्रत्येक आईचं एक प्रॉब्लेम असतंय बघा. जेव्हा आपण आई होतो, जेव्हा आपली लेक जाईल त्यावेळेस कळेल असं मला तरी वाटतंय. पण आमच्या आईला असं वाटत होतं की खूपच लवकर सुट्टी संपले, मग परत पोरासाठी जावंच लागणार आहे. शेवटी आईना काय राहावे ना, परत एकदा जाऊन गाडीजवळ जाऊन आपलं लेकीचा निरोप घेता येतं. तर हे चाललेत ना सोडायला. तर अजून आमच्या नंदेच्या मिस्टरांना का गाडी येत नाही, त्यामुळं आता हे चालले सोडायला. आणि संध्याकाळी बघा जे सकाळी कैऱ्या फोडल्या होत्या हे बघा थोडंफार पिकलेले आहेत ना. शॉर्टला कमेंट आली होती का लोणचं टिकणार नाही, तरी पण मी ट्राय करून बघ बघणार आहे. दिवसभर हडकत घातले होते आणि संध्याकाळी म्हणलं चला त्याला मीठ आणि हळद लावून ना व्यवस्थित असं ना मिक्स करून झाकून ठेवणार आहे, जेणेकरून रात्रभर त्याला थोडंसं पाणी सुटल आणि सकाळी त्याचं पूर्ण पाणी काढून ना थोडंसं परत हडकत वगैरे घालून लोणचं घालणार आहे. पण इतकं प्रेमाने लोणचं लोणच्याचं कैऱ्या दिल्या त्यांच्या मित्राने, म्हटलं असं वेस्टेज जाऊ न देता किमान जेवढं फोडले तेवढं लोणचं करून बघायचं, ट्राय करायला काय हरकत आहे. जर टिकलं तर ठीकच, नाही टिकलं तर पण ठीकच, पण आम्ही हे मुरायच्या अगोदरच खाऊन टाकू एवढं मात्र मला माहिती आहे. चला इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय.